महाड तालुक्यातील वरंडोली गावच्या हद्दीतून एका कुख्यात आरोपीला महाड तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सविस्तर माहिती अशी की मध्य प्रदेशमधील जवा जिल्हा पोलिसांना महाड तालुका पोलिसांनी या आरोपीला पकडण्यासाठी मदत केली आहे. अजय सिंह पिता तिलक राज सिंह असे या कुख्यात आरोपीचे नाव असून गेली चार महिन्यापासून तो मध्य प्रदेश पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र मध्य प्रदेश पोलिसांना गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी थेट महाड गाठलं. संबंधित आरोपीवर खून करणे तसेच खून करून पुरावा नष्ट करणे अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचे आरोप होते. महाड तालुक्यातील वरंडोली गावच्या हद्दीत एका फार्म हाऊसवर लेबर काम करीत असताना संबंधित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून मध्य प्रदेश पोलीस टीम सोबत रवाना करण्यात आले आहे. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सदाशिव गायकवाड, पोलीस हवालदार अभिषेक पोटे, पोलीस कॉन्स्टेबल किशोर भुसे, चालक पोलीस हवालदार पोटे यांच्या टीमने संबंधित आरोपीला पकडण्यासाठी महत्त्वाची मदत केली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.